shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, एकवीस जुलै म्हणजेच रविवारच्या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस असतो आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठीचा. आता आपण स्वामी समर्थ महाराजांची, दत्तगुरूंची सेवा करत असतो. जे लोक दत्तगुरूंची सेवा करतात त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा तीन फुलांचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तीन तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची फुले हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छा महाराजांकडून पूर्ण होत असतात. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बरेच जण swamicharitrasaramrut किंवा मग गुरुचरित्र पठण करत असतात आणि हे सर्व पारायण जर आपल्या घरामध्ये होत असतील तर सर्व प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घरामधून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जा तयार होते. आणि त्याचबरोबर आपण जे काही कामं करत असतो त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. घरामधले वादविवाद कमी होतात, सुखशांती निर्माण होते, त्याचबरोबर सर्वच गोष्टी एकंदरीतच चांगल्या होतात, आर्थिक प्रगती होते. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही केवळ पारायण केल्यामुळे सुद्धा साध्य करू शकतात. बरेच जण हे पारायण जे आहे ते गुरुपौर्णिमा असेल, dattajayanti असेल किंवा स्वामी समर्थ प्रकट दिन असेल किंवा पुण्यतिथी असेल या कालावधीमध्ये करत असतात. आता गुरुपौर्णिमेसारखा पवित्र दिवस रविवारी आहे आणि या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून सग सर्व आवरणार आहोत, मुख्यद्वार स्वच्छ करणार आहोत, आपल्या देवघरातील देव स्वच्छ करणार आहोत. त्याचबरोबर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत, स्वच्छ फोटो असेल तर स्वच्छ पुसून घेणार आहोत आणि त्यांची व्यवस्थितरित्या आपण पौर्णिमेच्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा करणार आहोत. पण याचसोबत तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच हा उपाय तुमचा सक्सेसफुल ठरतो, कारण गुरुपौर्णिमेसारखा पवित्र दिवस आहे आणि या दिवशी आपण महाराजांकडे कोणतीही इच्छा व्यक्त केली तर ते महाराज नक्कीच आपल्यासाठी योग्य असेल तर ती इच्छा पूर्ण करतात. तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी केंद्रामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला किती महाराजा कुठे महाराजांचं केंद्र असेल किंवा मग जिथे कुठे महाराजांचं मंदिर किंवा दत्त मंदिरामध्ये गेलात तरीसुद्धा चालेल. आपल्याला घरातून जात असताना तीन पिवळी फुलं घेऊन जायची आहे. मग तुम्ही अगदी झेंडूची नेली, सोनचाफ्याची नेली तरीसुद्धा चालेल. तीन पिवळी किंवा मग तीन लाल तीन लाल रंगाची फुलं फुलं तुम्ही घेऊन जायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अक्षता घेऊन जायची आहे. अक्षता किती लागणार आहे तर अगदी तीनच पिवळ्या केलेल्या अक्षता ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहे. हळदीचं थोडंसं हळद दूध मिक्स करून त्याच्यामध्ये तीन अक्षता ज्या आहेत म्हणजे तांदूळ तर ते मिक्स करायचे आणि आपल्याला ते अक्षता ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहे. तुम्ही कुठे पण जाऊ शकता, म्हणजे दत्त मंदिर असेल तर तिथे जा, केंद्र असेल जवळ तर तिथे जा, किंवा स्वामींचं अगदी बघा औदुंबराच्या वृक्षाखाली सुद्धा स्वामींची मूर्ती किंवा मंदिर स्वरूपामध्ये बनवलेलं असतं तर तिथे जा, किंवा दत्तगुरूंचे छोटे छोटे मंदिरं जे आहेत, छोटे छोटी स्थानं जी आहेत तीसुद्धा बनवलेली असतात औदुंबर वृक्षाखाली, तिथे गेले तरीसुद्धा हरकत नाही. पण आपल्याला बाहेर जायचं आहे, आपल्या घरामधल्या मूर्तीसमोर हा उपाय जो आहे तो आपण करायचा नाही. तर काय करायचं आहे, आपण तीन पिवळ्या रंगाची फुलं आहेत आपल्याकडे ते घेऊन आणि थोड्याशा अक्षता, तीन अक्षता ज्या आहेत त्या आपल्याला घेऊन जायचं आहे. आपण काय करायचं आहे, एक फूल आपल्या हातामध्ये कर घ्यायचं आहे आणि आपल्याला आपली जी प्रार्थना आहे किंवा आपली जी मनोकामना आहे, आपली जी इच्छा आहे ती बोलायची आहे.
असं प्रत्येक फुलावरती आपली इच्छा जी आहे ती बोलायची आहे आणि हे तीन फुलं जी आहे ती आपल्याला महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. जर तुम्हाला महाराजांच्या चरणी जाणं शक्य नसेल तर तिथे समोर जो कासव असतो तर तिथे अर्पण केली ती तरीसुद्धा चालेल. महाराजांच्या महाराजांच्या एक्झॅक्ट समोर जी जागा असते तर तिथे तुम्ही ही फुलं जी आहे ती अर्पण केली तू तरीसुद्धा चालेल. एक फूल घेतल्यानंतर आपली जी तीव्र इच्छा आहे, तर आता तीन इच्छा बोललेल्या आहेत, तुम्ही जी जी तुमची तीव्र इच्छा आहे तर ती इच्छा आपण बोलायची आहे आणि त्याच्यानंतर आपण आपली जी महत्त्वाची म्हणजे जी ही इच्छा आपली सर्वात पहिली पूर्ण व्हावी असं वाटतं तर ते फूल आपण सर्वात पहिलं अर्पण करायचं, नंतर दुसरं आणि नंतर तिसरं, अशा पद्धतीने आपल्याला हे फुलं जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. महाराजांना आपली इच्छा सांगायची आहे, सा बोलायचं आहे की माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, जे आपण पिवळी फुलं अर्पण केलेली आहे तर त्यातलंच एक फूल उचलायचं आहे, कोणतंही एक उचलू शकता. त्याचबरोबर या फुलांसोबत तीन अक्षता ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला त्याच्यासोबतच अर्पण करून टाकायच्या आहे आणि त्याच्यानंतर त्यातलं एक फूल उचलायचं आहे, कोणतंही एक उचला तुम्ही तिथून आणि ते फूल आपण घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या वस्त्रामध्ये हे फूल ठेवायचं आहे, थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि महाराजांचा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही जी हे जे पिवळं फूल आहे ते तुम्ही पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचं, ते तुम्ही देवघरामध्ये किंवा स्वामींचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटो समोर आपण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही इच्छा बोलून एक फूल जे आहे ते महाराजांच्या चरणी ठेवायचं आहे आणि ते तुम्ही अगदी वर्षभर तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. आणि ही ह्या ज्या तुम्ही बोललेल्या इच्छा आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते. जर तुम्ही अशा पद्धतीने एक फूल घरी घेऊन आलात तर त्याच्यामुळे तुमच्या खूप साऱ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आणि त्याच्यानंतर आता पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तर आपल्या इच्छा पूर्ण झालेल्याच असणार आहे आणि त्याच्यानंतर पुढची गुरुपौर्णिमा जेव्हा येईल तेव्हा हे पिवळं फूल जे आहे ते तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. जर तुमची इच्छा या अगोदरच पूर्ण झाली तर तुम्ही ते फूल अगोदर जरी प्रवाहित करून दिलं पाण्यामध्ये तरीसुद्धा हरकत नाही, कारण महाराजांची आपण जेव्हा सेवा करतो तर मे महाराज आपल्या एक ना एक सेवेचा हिशोब ठेवत असतात. आपल्या हातून जे काही पुण्यकर्म घडतं त्याचा सर्व हिशोब जो आहे तो महाराजांकडे असतो आणि आपल्यासाठी योग्य असणाऱ्या गोष्टी महाराज नेहमीच करत असतात. तर त्याच्यामुळे आपण ही सेवा जी आहे किंवा ही गोष्ट जी आहे ती आपल्या याच्यामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवसामध्ये नक्कीच करायला पाहिजे. कारण गुरुपौर्णिमेचा दिवस जो असतो त्या दिवशी खूप साऱ्या सेवा ज्या आहेत त्या केल्या जातात आणि या सेवांमुळे सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. आपलं जीवन जे आहे त्याच्याकडे बघण्याचा आपला सकारात्मक दृष्टिकोन वाढतो आणि आपण प्रगतीपथावरती राहतो. महाराजांच्या चरणी जे विलीन होतात, महाराजांचे जे आशीर्वाद घेतात, महाराजांची जे सेवा करतात, अशा व्यक्तींच्या आयुष्यात कधीच कोणत्या प्रकारची कमतरता भासत नाही. असं नाही आहे की महाराजांची सेवा केल्याने आपले कष्ट कमी होणार आहेत किंवा संकटच येणार नाहीत, पण त्या कष्टाची, त्या संकटांची तीव्रता जी आहे ते महाराज नक्कीच कमी करतात. आपले जे भोग आहे ते आपल्याला भोगावे लागतात, पण हे भोग भोग जे आहे ते कमी भोगावे लागतात. महाराजांच्या चरणी गेल्यानंतर आपल्याला या गोष्टीची अनुभूती नक्कीच येते. तर त्याच्यामुळे हा जो पिवळ्या फुलांचा उपाय जो आहे तो आपण प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जिथे कुठे केंद्र असेल, मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की करावा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला खूप चांगली संधी मिळते की आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.